व्यसनाधीनता, मोबाईलचा अतिवापर आणि समाजात वाढत चाललेली मूल्यव्यवस्था आणि पालकांनी आपल्या पाल्यासाठी केलेल्या त्यागाचं, काही कष्टांचं सतत स्मरण ठेवण्याच्या उद्देशानं माजी नगरसेविका सीमा गोकुळ निगळ यांच्या वतीनं प्रख्यात व्याख्याते डॉक्टर वसंत हंकारे यांचं व्याख्यान कार्यक्रमाचं आयोजन गुरुवारी सायंकाळी सातपूर कॉलनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयाच्या प्रांगणामध्ये करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महामानवाच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्याचबरोबर व्याख्याते वसंत हंकारे सर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी आयोजक निगळ परिवाराच्या वतीनं हंकारे सर, त्याचबरोबर उपस्थित असलेल्या मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी प्रास्ताविकामधून कार्यक्रमाच्या मागची भूमिका माजी नगरसेविका सीमा निगळ यांनी स्पष्ट केली.
हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आज तुम्ही बघत आहात, मालेगावमध्ये जी गोष्ट झालेली आहे ही हृदय हळवून टाकणारी आहे आणि त्या गोष्टीतून थोडासा संदेश असा वेगळा जातोय की आपले मुलं भरकटताय, मुली भरकटताय आणि आपल्याला कुठेतरी मान खाली घालण्याचा हा वेगळा अनुभव यायला लागला आहे. आज काल झाल्यानंतर परत आज मालेगावमध्ये परत तीच गोष्ट झाली आहे. आज आपलं भविष्य हे कुठेतरी मुला मुलींमुळे आपल्या आईवडिलांना खाली बघण्याची वेळ येते आणि त्यात आज पंचावन्न वर्षाच्या मुला माणसाने असं केल्यानंतर जी मुलगी आई आज आपल्या मुलाला बाहेर टाकू का घरात घेऊन जाऊ का, ती आज म्हटलं तर खरंच की गर्भवती माई म्हणते की माझी मुलगी फक्त सुरक्षित पोटात आहे, ती वेळ आज आली की त्या मुलीला कसं सांभाळू हा विचार पडलेला आहे. म्हणून मी एकच विनंती करेल सगळ्या प्रभागातल्या लोकांना की आज आपण ही वेळ अशी येऊ नये म्हणून सगळ्यांनी सक्षम होऊन मुलांना संस्कार, संस्कृती आणि आपला जो पाया आहे तो भक्कम करण्यासाठी हा कार्यक्रम ठेवला आहे. तर आपण सगळ्यांनी याचा एकच विचार करायचा की यातून आपल्या मुला मुलींना, आपल्या परिवाराला आपण कसं सक्षम करू शकतो. आणि साहेबांचे इतके सुंदर कार्यक्रम असतात की बघितल्यानंतर असं वाटतं की खरंच आज हे गरज आहे आणि तळमळीने एवढे सांगतात की ती तळमळ प्रत्येकाच्या मनात पाहिजे आणि ध्यानात पाहिजे, यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण सगळे इथे उपस्थित राहिले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
दरम्यान कार्यक्रमामध्ये व्याख्याते डॉक्टर वसंत हंकारे सर यांनी न समजलेले आई-बाप समजून घेताना या विषयावर मार्गदर्शन करत असताना अनेक विद्यार्थी तसेच पालकांना अश्रू अनावर झाले. यावेळी आदर आणि संस्कारांचं महत्त्व पटवून देत मुलांना शिस्त आणि संस्कार अंगीकारायला हवं, एखाद्या क्षणी आपल्या कर्मानं पालकांनी मान खाली पडू नये असं आवाहनही केलं.
अरे.
मेल्यानंतर आई बापाला जाळतात चूक. मेल्यानंतर आई बापाला जाळत नाहीत माझ्या लेकरांनो, मेल्यानंतर त्यांचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण जर आपल्यामुळं आपल्या आई बापाची चिता रोज घरात जळत असते, रोज आपला आई बाप तीळ तीळ मरत असतो आणि पोरानो त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. हे माऊली जर आमच्या आयुष्यामध्ये नसती पोरीनो, छत्रपती नसते, बुद्ध नसते, तू नसतीस, मी नसतो, कोणीच नसतं. आणि आईच्या नजरेत जरा पहिली वेदना आईला कळते, पहिला अश्रू आईला कळतो. पण आई इतका रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर असाल म्हणून आपल्या डोळ्यात अश्रू न दाखवता आजपर्यंत आपल्या लेकरांच्यासाठी कोण रडला असाल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे. ए हा बाप ए तुझ्या आईच्या नजरेमध्ये आहे. आणि ही अशी कडकडून मिठी मारायची, आईच्या डोळ्यात टच करून पाणी आलं पाहिजे आणि ते पाणी पुसत आपल्या आईला सांगायचं, आई माझा तुझ्यावर लई जीव. बापाला मिठी मारावी. पण एकदा का ब्रह्मांडात गेलेला बाप खाली येऊन आपल्या लेकरांना मिठीत घेत नसतो. पण आज तू लई श्रीमंत आहेस पोरी, पळत पळत जायचं आणि आपल्या बापाला आणि आपल्या तुझ्या आईला अगोदर कडकडून मिठी मार पोरी, मार मिठी तुझ्या आईला, तुझ्या बापाच्या डोळ्यातले. आणि या आई बापाला तुम्ही व्यसन करा, या आई बापाची चूक काय आहे? तुम्हाला लहानाचं मोठं केलं. सांगा पोरीना पाया पडा चला, सगळ्यांनी पाया पडा चला. बापासाठी द्या, एकदा डोक्यावर हात ठेवा, ठेवा पोरांनो, तुम्हाला आवडणार नाही मला माहिती आहे, पण ठेवा, डोक्यावर हात ठेवा. एकदा डोळं झाका पोचला नाही पण आजची प्रार्थना आई बापापर्यंत पोहोचेल बघ. हे आणा डोळं मारा कडकडून मिठी, एकदा मारा कडकडून मिठी. सांगा आई बापाला एक मिठी राहून गेली. साहेब पप्पा तुम्हाला पोलीस स्टेशनला उभं करणार नाही, मी कुठलं व्यसन करणार नाही. पप्पा माझा तुमच्यावर नाही जीव आहे, पोरांना सांगा मी व्यसन करणार. बसा माऊली, सब मंगल है. तेरा कर कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. आता विश्वास ला इलाहा इल्लल्लाह अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह हय्या अलस सलाह हय्या अलल फलाह नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि. पोरांनो, हे तुमचं राष्ट्र आहे, या राष्ट्राला जपा, आई बापाला जपा, बस कोणतंही व्यसन करू नका. एवढं सांगण्यासाठी आज मला लक्षात घ्या, सीमाताईंनी आणि गोकुळ भैयांनी आज मला इथं बोलवलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयाच्या या प्रांगणामध्ये मी आलो. मुखातून काही चुकीचा शब्द गेला असेल माफ करा, कोणाला ओरडलं असेल, कोणाला रागवलं असेल माफ करा. मातांनो, तुम्हाला जर काय आवडलं असेल तर माझ्यासाठी या भगवंताला फक्त एकच दुवा मागा, आमच्या राष्ट्राचं एक पोर वसंत हंकारे नावाचं अखंड विश्वावर मानसिक शांती आई बाप पेरत आहे. त्याचा आवाज असाच वाघासारखा आहे, असाच राहणार आहे. त्याची नजर अशीच निरोगी तीक्ष्ण राहणार आहे. डोक्याच्या केसांपासून पायाच्या नखांपर्यंत त्याच्या शरीराचा प्रत्येक अवयव निरोगी राहणार आहे. आणि त्याचा शेवटचा श्वास या लेकरांचं कल्याण करत असताना करोडो लेकरांच्या साक्षीनं ते हसत हसत या ब्रह्मांडामध्ये विलीन होणार आहे. एवढा एकच आशीर्वाद माझ्यासाठी मातानं या ब्रह्मांडाकडे, या भगवंताकडे मागा आणि माझ्या झोळीमध्ये टाका, कारण एका आईचा आशीर्वाद एका लेकराला नक्कीच लागत असतो. एवढं बोलतो आणि ज्या गुरुवर्यांच्यामुळे मी घडलो त्या गुरुवर्यांच्या चरणी नेहमीच नतमस्तक असलेला हा वसंत, पंचमहाभूतांच्या चरणी नतमस्तक असलेला हा वसंत, निसर्ग धर्म आई बाप राष्ट्र महामानवाच्या चरणी नतमस्तक असलेला हा वसंत आज इथं सीमाताई आणि गोकुळ भाईंचे खूप खूप आभार मानतो. आपल्यामुळे मला सेवा करण्याची संधी दिली. इथल्या सगळ्या लहान थोरांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि मी तर थांबतो. वंदे मातरम. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय.
यावेळी आभार प्रदर्शन अभिषेक गोकुळ निगळ यांनी केलं.
सर्वजण एवढ्या थंडीमध्ये एकदम शांतपणे सरांचं सगळं गोष्ट ऐकली, हीच आज या पूर्ण या मोठ्या कार्यक्रमाचं यश. आणि महत्वाची गोष्ट तर सर सरांना कधी मी फोन केला तर सर मला लेकरूच म्हणतात, काय रे लेकरा, काय रे लेकरू, झाला का तुझं सगळं कार्यक्रमचा सेटअप? म्हणजे सरांशी बोलताना असं कधी वाटलं नाही की सर एक समाज प्रबोधनकार आहेच, परंतु सर ज्या पद्धतीने आज समाज प्रबोधनकार ठिकाणी जे सगळ्या गोष्टी करतायत त्या मला तरी नाही वाटत या पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणी करू शकतं. आणि माझं एक महत्त्वाचे एक असं म्हणणं होतं सर की मी माननीय आमचे जे शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत माननीय एकनाथजी शिंदे साहेब, मी त्यांना देखील भेटून या कार्यक्रमाची सर्व कल्पना देणार आहे. आणि परत पुन्हा एकदा तुम्हाला या सातपूर नगरीमध्ये येऊन असाच यापेक्षाही डबल मोठ्या संख्येमध्ये तुम्हाला हा कार्यक्रम यशस्वी करायचा आहे व तुम्ही इथे उपस्थित राहिलात व सर्व बंधू भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यानंतर सर्व पत्रकारांचे तसेच ज्येष्ठ नागरिकांचे व आमच्या शिवसेना सातपूर पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. अशी साथ आमची कायम असू द्या आणि सर्वांनी एकदा जोरदार वसंत हंकारे सरांना या छान अशा व्याख्यानाबद्दल.
कार्यक्रमामध्ये माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, उषाताई शेळके, आरती नागरे, रोहिणी देवरे, योगिता बदाने, योगेश गांगुर्डे, बाळासाहेब पोरजे, किसनराव खताळे, बाळासाहेब ढिकले, भिवानंद काळे, धीरज शेळके, रवी देवरे, प्रकाश महाजन, अभिषेक दिलीप निगळ, संजय निगळ, संजय कोठुळे, रवी पालवे, लोकेश कटारिया, अमित मंडवे, अतिश काळे, रोहित घुले, अनिल अहिरे, दिनेश काळे, प्रशांत घोगरे आणि इतर स्थानिक नेते आणि नागरिक उपस्थित होते. vedh news साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.